पंढरपूर तालुक्यातील व माढा मतदारसंघातील रोपळे या गावात मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार व रोपळे गावचे सुपुत्र राजू खरे यांचे रोपळे ग्रामस्थांकडून फटाक्यांच्या आतिषबाजीने व हलगीच्या तालावर खरे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी निमित्त होतं ते फक्त रोपळे गावच्या क्रिकेट सामन्यांचं. क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनासाठी राजू खरे आले असता तयारी मोहोळ विधानसभा मतदारसंघाची चर्चा मात्र माढा विधानसभेतील लोकांच्या तोंडून होत होती. खरे यांची एंट्री होताच रोपळे गावचे माजी सरपंच व सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर कदम यांनी त्यांचे जंगी स्वागत करत सत्कार समारंभ पार पाडण्यात आला. त्यानंतर गावातील मुख्य चौकामध्ये असलेल्या भगव्या झेंड्याला पुष्पहार घालत माजी सरपंच व कल्याणराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संचालक दिनकर कदम यांच्या कार्यालयास त्यांनी भेट देत आदरपूर्वक सन्मान स्वीकारण्यात आला. यानंतर गावामध्ये मुख्य चौकातून राजू खरे यांची मिरवणूक काढत गावातील मातंग समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभ देखील यावेळेस पार पडला. या क्रिकेट सामन्याचे उद्घाटन करत राजू खरे यांनी आपल्या हातात बॅट घेत तुफान फटकेबाजी करत षटकारही लगावला. मात्र असाच षटकार मोहोळ विधानसभेच्या मतदारसंघामध्ये लगावणार असल्याची देखील नागरिकांमधून बोलले जात होते. या कार्यक्रमासाठी रोपळे गावातील विविध पक्षाचे मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस राजू खरे यांच्या नावाची चर्चा मोहोळ आणि पंढरपूरसह माढा मतदारसंघातील लोकांमध्येही होत असल्याची.